श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, दिवाळी हा सण झाला की अगदी आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये प्रत्येकाच्या घरी तुलसी विवाह हा केलाच जातो. मग तुलसी विवाहपर्यंत आपल्याला काही उपाय जे आहेत ते करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये येणाऱ्या सततच्या अडचणी, ज्या काही समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं त्या नक्कीच दूर होतील. मग ते कोणते उपाय आहेत, कशा पद्धतीने करायचे आहेत, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, तुलसी विवाह हा 2 तारखेला सुरू होत आहे, ते 5 तारखेपर्यंत आहे. आता आपल्या ज्या काही समजा आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता, इच्छा पूर्ण होण्यासाठी हे महत्त्वाचे उपाय आहेत. आता लक्ष्मी, माता लक्ष्मीने आपल्या घरात येण्यासाठी आपण सायंकाळी तुळशीपाशी थोडंसं अत्तर ठेवून तुपाचा दिवा लावू शकतो. तसेच तुपाचा दिवा जर लावणं शक्य नसेल तर आपण तीळ तेलाचा दिवा लावला तरी देखील चालेल. आणि हा दिवा लावत असताना आपल्याला ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचे 11 वेळा पठण करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी काही दारिद्र्य, जी काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत ते नक्कीच दूर होतात आणि आपल्याला आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपल्याला कुठेतरी संधी, मार्ग दिसून येतात. त्यानंतर बघा, एक चांदीच्या वाटीमध्ये किंवा तांब्याच्या वाटीत आपण स्वच्छ पाणी घ्यायचं आणि तुळशीसमोर ठेवायचं. त्या पाण्यात एक तुळशीचं पान देखील ठेवायचं. आता हे जे पान आहे ते सकाळी तोडलेलं आणि 1 रुपया देखील ठेवायचा आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदू दे, तसेच माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ दे. असं आपल्याला ह्या वाटीमध्ये तुळशीचं पान, 1 रुपया ठेवायचा आणि हे जे पाणी आहे ते सकाळी पाणी आपल्या घराच्या दारात शिंपडायचं आहे आणि आपण त्या पाण्याची 1 रुपयाचं नाणं ठेवलं होतं ते जपून आपल्या जवळ ठेवायचं. मात्र लक्षात ठेवा, हे नाणं आपल्याला खर्चायचं नाही. त्यानंतर बघा, तुळशीच्या समोर बसून 11 वेळा किंवा मग तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही 108 वेळा, 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. अगदी बघा, शक्य झालं तर दररोज जरी आपण हा जप केला, या मंत्राचे पठण केले तरी देखील चांगलं आहे. आपल्या मनामध्ये कुठेतरी सततचे येणारे विचार, अविचार हे कुठेतरी थांबतात आणि आपल्या मनाला शांतता लाभते, आपले अडकलेले काम मार्गी लागतात. असे हे प्रभावशाली आणि इच्छापूर्तीचे महत्त्वाचे आणि अगदी प्रत्येकाला शक्य होतील असे हे उपाय आहेत. तसेच बघा धूप, आता धूप तर आपण प्रत्येकजण लावतोच, चंदन, कस्तुरी तुळशीसमोर ठेवायचं, जेणेकरून आपल्या घरातील किंवा वातावरणातील जी काही नकारात्मकता आहे ती ऊर्जा शोषून घेतं आणि शुभ म्हणजे एक सकारात्मकता आणि शुभ काहीतरी आकर्षित करतं. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेपाशी हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. तसेच तुळशी मातेच्या कुंडीमध्ये आपण 1 रुपयाचं नाणं, आपण जे तुळशीचं झाड असतं ना त्या मातीमध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं आपण दाबून ठेवायचं, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या देखील दूर होतात आणि कुठेतरी आपल्याला आपण जे काही समजा कष्ट करतो, मग कुणाचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये आपल्याला आता पैसा म्हणजेच लक्ष्मी आहे, मग आपल्याला कुठेतरी समजा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग दिसून येतात. आता सूर्य म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळामध्ये किंवा दिवस मावळल्यानंतर तुळशीसमोर बसून फक्त एक 5 मिनटं तरी तुम्ही शांतपणे मनातली मनात तुळशी देवी माझ्या घरात सुवर्ण संपत्ती नांदू दे, हे केल्याने धनप्रवाह आणि आपल्या जीवनातील जे काही अडथळे आहेत ते दूर होतात. तसेच तुळशीपाशी आपण बघा नित्यनियमाने कापूर आणि लवंग देखील जाळू शकतो. तुम्हाला जर शक्य होत असेल तर बघा दररोज घरामध्ये कापूर जाळणं तर चांगलंच आहे, पण तुळशीपाशी देखील 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्यावरती 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, वास्तुदोष, नकारात्मकता यासारख्या समस्या, अडचणी ज्या काही आहेत तर त्या दूर होतात. त्यानंतर एक स्वच्छ नाणं घ्यायचं, तुळशीसमोर ठेवायचं आणि आपल्या मनातली मनात आपल्याला संकल्प करायचा आहे, मी आणि माझं घर सुखसमृद्धीने भरून राहू दे. आणि 7व्या दिवशी ते नाणं आपल्याला मंदिरात दान करायचं आहे. म्हणजे 7 दिवस आपल्याला तेच नाणं घ्यायचं, याच पद्धतीने संकल्प करायचा आणि 7व्या दिवशी संकल्प करून झाल्यानंतर तुमच्या घराच्या जवळपास जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्ही हे नाणं दान करू शकता. तुमची इच्छा असेल तर यथाशक्ती त्या नाण्यासोबत अजून काही पैसे तुम्ही वाढवून दान करू शकता. तसेच आपल्या मनातील वाईट विचार दूर करण्यासाठी, कुठेतरी समजा तणावमुक्त होण्यासाठी आपण दीप उजळून म्हणजे तुळशीसमोर डोळे बंद करून दिवा लावायचा आणि आपण म्हणजे श्वासावर केंद्रित करायचा आणि एकटक म्हणजे तुळशीच्या त्या दिव्याकडे बघत राहायचं. जो काही मनामध्ये समजा ताणतणाव, वाईट विचार येतात, जी काही अस्थिरता आहे ती नक्कीच दूर होते. अशा प्रकारे तुलसी विवाह एक 4-5 दिवसाचा हा काळ असतो. या 4-5 दिवसामध्ये आपल्याला हे तुळशी मातेचे अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाचे उपाय करायचे आहेत, कारण की तुळशी माता ही एक माता लक्ष्मीच आहे. त्यामुळे जिथे माता लक्ष्मीची सेवा होते तिथे भगवान विष्णू देखील येतात आणि जिथे या दोघांचे आशीर्वाद आहेत त्या कुटुंबाची प्रगती कोणीच थांबवू शकत नाही. त्यामुळे आपल्याला हे महत्त्वाचे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. पुन्हा वर्षभर ही संधी नाही. तर अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.